नमस्कार मित्रांनो, रात्रीच्या जवळजवळ किती वाजले तर त्यांना 10-11 वाजत का? किती वाजत आता? बरं जाऊ दे, पण रात्र तर दिसते. तिकडे बघा, नुसता काळोख आहे, काळोख. जिकडं बघावं तिकडं काळोखच आहे. आणि एवढ्या रात्रीचं मी कुठं निघालो तुम्हाला माहिती का? गावाकडं बारामतीला. का? का तर भावड्याचे व्हिडिओवर व्हिडिओ यायला लागले की बाबा गेलाय, आईश करायला गेलाय, मस्त फिरायला गेलाय, नुकसान करून घ्यायला गेलाय, मोबाईल फोडला. आम्हाला मजा वाटते का मोबाईल फोडायला? हा, काय ताना मजा वाटते मोबाईल फोडायला? किती आपण मुश्किलने काय विचार करून आलतो आपण?
Song shoot.
Song shoot करायचंय आपल्याला, आपल्याला ब्लॉग्स बनवायच्यात, रील्स बनवायच्यात. ह्यापैकी काय झालं? काय झालं?
नाही, काहीच नाही.
आमचं गाणं आहे असं कॅन्सल झालं. का झालं कॅन्सल? कारण मोबाईलचा प्रॉब्लेम झाला. हे काय माझ्या तुमच्या कोणाच्या हातात नाही. ही नॅचरल गोष्टी घडत राहतात. अचानकच मोबाईलला काहीतरी झालं, पाणी गेलं, डिस्प्ले गेला, त्याचा मोकार खर्च. आता हे सगळ्या गोष्टी या पवनच्या शूटमध्ये चालू या. आणि वरनं तो म्हणतोय की तो मजा मारा गेला, खर्च करा गेलाय. शिव्या द्यायच्या आधी घरी ये मला म्हणलं व्हिडिओ मधून दम टाकून. तर बावडे आहे बघ, ऐक, तू शिव्या द्यायच्या आधी मी घरी यायला लागलो निम्या रात्रीचं. जसं असेल तसं, जशा परिस्थिती आता तुम्ही बघू शकता, पाऊस पडतो एवढ्या पावसामध्ये, एवढ्या रात कधी घरी पोहोचल सांगता येत नाही. जे घाट रस्ता आहे काय माहित नाहीये. तिकडं मी थांबलोय, तुम्हाला माहिती मी गॅस बीस संघ आणलाय का, तर पोरांना कुठेही भूक लागल्या होती, बाहेरचं खाऊन पोटात दुखायला, ह्याच्यामुळे नको म्हणलं बाहेरचं लय खायला, कारण पोटाचे प्रॉब्लेम वगैरे होत्यात. आणि आपलं पण एन्जॉयमेंट होय म्हणून मी गॅस वगैरे सगळ्या गोष्टी संघ आणलाय. तर इथं थांबून थोडासा स्वयंपाक बनवा म्हणलं, कारण पोरं म्हणली भुका लागल्यात पप्पा, भुका लागल्यात. तर हे बघा कृष्णा भुकेनं व्याकुळ झालाय, झोपली पोरं. हे बघा कृष्णा, हे बाबू भूक लागली ना तुला? हा, पिवडीला भूक लागली ना? पिवडी कुठे आहे? झोपली का? पोरगी तर झोपली, ही पोरगी जागीच या. आमची अशी परिस्थिती. हे बघा, या इकडं, या इकडं, इकडं बघा, बघा इकडं. तर वहिनी एवढ्या भर पावसामध्ये स्वयंपाक बनवत्यात. तिकडं गॅस कसा चालू आहे आमच्या, हे गॅसवर थोडस हे द्या रे, गॅस ही होईल नाही तर. हा? आता तुम्ही सगळेजण म्हणचाल एवढ्या सगळ्या गोष्टी कळत्यात होत्या तर कशाला कंड आला म्हणून गेला का? अरे ह्या गोष्टी आम्ही काय एन्जॉय बिन्जॉय आमचं कामच आहे. लोक म्हणतात त्यांना काहीच कामधंदा नाही, बोंबलत फिरतात. मित्रांनो, बोंबलत फिरत नाही, हेच आमचं काम आहे. शूटिंग करणं, ब्लॉग्स बनवणं, एंटरटेन करणं, तुम्हाला हसवणं, ह्या सगळ्या गोष्टी काय सोप्या वाटतात का? नाहीये. अशा काही गोष्टी आपल्याला अशा काही गोष्टीला सामोरे जावं लागतं. आणि बावड्याला काय वाटतंय फिरायला गेलं, मला तर असं वाटतंय की त्याला विचारलं नाही, विचारलं होतं ना आपण बावड्याला यायचं का, काय म्हणलं ते नाही म्हणलं ना. प्रत्येक वेळेस मी त्याला विचारत असतो की बावड्या तुला यायचं का रे, तर तो म्हणत असतो नको मला गाडी जमत नाही. मग त्याला जमत नाही तर वहिनीला तर जमतच नाही आणि पोरांना पण जमत नाही, म्हणजे त्याच्या घरच्यांना गाडी जमत नाही, वहिनी पोरं कोणालाच गाडी जमत नाही, त्याच्यामुळे त्यांना मी घेऊन येत नाही. आणि राहिला सुला विषय, बारकी सगळी पोरं घेऊन जायचं म्हणलं तर शूटिंग काय करायचं, पोरांकडे ध्यान देणं होईल ना आपलं. आणि इथं पण तसंच त्याच गोष्टी झाल्या, शूटिंग सोडून आम्हाला फक्त पोरांकडेच ध्यान द्यावं लागतं. असं नाही की आम्ही पोरांकडे ध्यान देत नाही. काय म्हणायचं तुला? हा?
नाही, जाऊ दे आता, टेन्शन घेऊ नको, होईल शूट आज नाही उद्या.
नाही पण टेन्शन घ्यायची गोष्ट म्हणजे मला सांग ना, आपलं हे बुडलं ना, शूटिंग बुडलं, गाणं बुडलं, पावसा पाण्याचे एवढे हाल चालू आहे माघारी, मोबाईलचा प्रॉब्लेम आला आणि ह्यो म्हणतोय की शिवाय द्यायच्यात माघारी ये नाही तर तिकडंच काय कर, हे कर, ते कर, काय बोलायला लागलाय? हा?
जाऊ दे, मी सांगतो त्याला फोन करून समजवतो जरा की बाबा कामाचं इंटेन्शन होतं, कामाच्या ह्याने चालू होतं आपण पण.
अरे होय बाबा, सगळ्या गोष्टी. काम आता हे बघा, आणि कसं आहे माहिती का, लाईफ आहे, लाईफ मध्ये थोडंसं एन्जॉय केला पाहिजे. आम्ही एन्जॉयच करत नाही, काम पण करतो त्याबरोबर फॅमिली आहे. म्हणलं चला एक दोन दिवस थोडंसं फिरून यावं. भाव आलता एवढा मोठा लांबून मुंबईवरून, आणि हा गाण्याचं चांगल्या मला डिरेक्शन करणार होता, शूट करणार होतो, पण अनफॉर्च्युनेटली मोबाईल खराब झाला, त्याच्यामुळे मूडच गेला. त्यामध्ये ह्याच्या पण मोबाईलचा प्रॉब्लेम आला, ह्याचा पण मोबाईलला डिस्प्ले टाकला, वहिनीचा मोबाईल आज नीट करून आणला, माझा मोबाईल तिकडं रत्नागिरीत सोडून आलो मी, माझा मोबाईल एवढा मोठा. तो माणूस मोबाईल आपल्याला परत कुरिअर करणार आहे इकडं 3-4 दिवसांनी. माझा मोबाईल तिकडच आहे, तिथं ही अशी हालत आहे. आणि भावाला वाटतं ही मजाच करतात. बावड्या आताच्या आता एवढ्या रात्रीच मी यायला लागलोय, त्याला फोन लावला. ए मोबाईल दे का तुझा एक मिनिट. पूजा कुठे कुठे मोबाईल इथं ठेवला होता, फोन लाव.
मोबाईल माझा कुठे बघा आता माहित नाही मला. गाडीत गाडीत.
एवढ्या रात्रीचं मी यायला लागलोय.
ठीक आहे तनिषा.
जर काय बरं वाईट झालं, मोबाईलचं स्टोरेज संपलं होतं. जसं माणसाचे लाईफ आयुष्य संपतं, माणूस गचाकतो खापकीना, तसं मोबाईलचं सुद्धा लाईफ आयुष्य स्टोरेज असते, लिमिट असते सगळ्या गोष्टींना. तर लिमिट संपलंय माझं, पण मी आता निघून चाललो. रात्री पावसात दिसतोय मला काय, थांब थांब, नको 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 नको, छत्री बित्री काय सुद्धा नको मला, तसलं काय सुद्धा नको.
ये छत्री छत्री घे जा.
मी आता मला फोन लावून बोलू दे.
मोबाईल भिजतोय का?
नाही भिजू दे मोबाईल, होऊ दे आता. एवढं मोठं नुकसान झालंय तर मग एवढं एवढ्याशा नुकसानाला काय, मोबाईल खराब होऊन काय होणार आहे? शेवटी मोबाईल खराबच होणार आहे ना. हा? खराब होऊन होऊन किती होणार आहे खराब मोबाईल? हा, कशाला ट्रकवाला थांबलाय, कोणी थांबू दे आता, सांगतो मध्ये ना आधी काय म्हणू दे, सांगतो कोणाला पण. हा हॅलो, हा काय रे, काय करतोय? झाला कट, कट केला, बिहाला तो बिहाला. म्हणलं निघालोय, म्हणलं इथनं रत्नागिरीतनं येतो बघ आता डायरेक्ट तुझ्या मांडीवर बसतो, मुका घेतो शिवाय द्यायच्यात.
फिरून नाही झालंय. सांग सांग सांग, फिरून झालं का काय झालं?
जाऊ दे सोमा, ऐक मी काय म्हणतो. हा. नाही नाही नाही.
नाही, एक मिनिट. मला सांग, थांब, एक थांब थांब, ए थांब, ए इकडे पाऊस, ऐक, इकडं पाऊसच नाही, पाऊसच नाही इकडं. बावड्या, मला सांग, पाऊस नाही इकडं, पुराचा तर विषयच नाही.
आहे बरोबर.
पाऊस किती रिपी रिपी जिपी जिपी. हा नाही नाही, फिरून नाही. तुझं आता कसं आहे, आता लय फोनवर फोन, व्हिडिओवर व्हिडिओ, शिव्या द्यायच्यात घरी येन काय पण म्हणायला लागला ना. निघालो निम्या रातचं पावसा पाण्याचं. आता जे काय होईल ते राम भरोसे, काय झालं तर तू जबाबदार बाबा. हा. नाही काय करत बाबा, येतो मी. बघू आता जे काय होईल ते होईल, होईल ते होईल. काय फक्त म्हणलं तुला फोन करून सांगावं, यायला लागलोय बाबा मी. म्हणलं आता आता आले आल्या की.
हॅलो.
ठेव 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 ठेव.
सोमा, टेन्शन घेऊ नको.
आता ह्या बावड्याचं हा, ठेव मग.
येतो आम्ही. हा?
ए, ए, यार इथं या, गॅस खाली यार.
गॅस खाली या कुठं म्हणजे? गॅस आता डोक्यावर घ्यायचं का?
अरे इथं इथं पाऊस येऊ
नाही, नाही, आता नको टेन्शन घेऊच, येतो आम्ही.
हा.
हा काय कामाच्या यानेच आलो होतो ना आम्ही पण. शूट होतं त्याच्यामुळे आलो आम्ही, नाही तर कशाला आलो असतो इथे?
असं ते बावड्या ठेव ठेव आता. एवढं सांगत होतं, यायला लागलं.
पाणी पडायला लागले आमच्या जेवणामध्ये.
तर विषय असा आहे की नक्की बावड्याचं प्रेम म्हणायचं, काळजी म्हणायचं का, ती नक्की त्याला नेलं नाही संग म्हणून तो मुदाम करतोय, काहीच माहित नाही. पण विषय असा आहे की मोबाईलमुळं मूड गेला आणि पावसामुळे म्हणजे सगळ्याच गोष्टीचा बावड्यामुळे मूड गेलाय. त्यामुळे मी चाललोय, अर्ध पण नाही, थोडं चाललंय.
काहीच नाही झालं.
चला आता जाऊया, मरू द्या.
भरपूर काम होतं.
जाऊ दे, होत नसलं तर दे टाकून आणि चला जाऊ घरी, बघू सकाळी.
असले पावसात काय जेवण यार, काय अवस्था झाली बघ ना आता.
पण ती पोरांच्या तोंडाकडे बघून बनावं लागतं या. बाहेरचं कसं आहे आता, काय आता, जाऊ दे आता, हाय आणलंय तर करावं म्हणलं. लागलं बघ तिकडे, बघ खाली जरा. बघ, सगळीकडे पाणी जायला आता असंच खायचं का? हा? जाऊ दे, ए राहू दे, काय ना, चला जसं होईल तसं होईल. डाळ भात तर डाळ भात.
पोरांचं बागलं तर बस झालं.
पोरांचं भागलं तर मग.